राज्यातील शेकडो शाळांना मिळणार मुख्याध्यापक, शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक, गुणवत्ता वाढणार. राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असणाऱ्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल आणि यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळातील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाईल आणि त्यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.